हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. आज जी मी शॉपिंग केलेली आहे मी तुमच्याशी थोडक्यात शेअर करणार आहे. तर ही सर्व शॉपिंग मी तुळशीबागेमध्ये म्हणजे पुण्यामध्ये केलेली आहे. तर चला तर मग आज मी काय शॉपिंग केली हे सुद्धा तुमच्याशी शेअर करणार आहे. चला तर मग जास्त वेळ वाया न घालवता चला आपण बघूया मी काय शॉपिंग केली. छोटीशीच आहे, अशी काही मोठी नाही, परंतु ते जे लागतं ते वस्तू आणलेल्या आहेत. आणि तुम्ही पाहू शकता आता मी काय आणलेलं आहे आणि सिम्पलच आहे, असं काही एवढं नाही. प्रथम मी पहिल्यांदा वाणापासून सुरुवात करते. तर हे पाहू शकता मी हे केळीचं पान असे हे ट्रे आणलेले आहेत वाणासाठी. आणि मी जास्त मोठं वाण नाही बनवणार, कारण आमच्याकडे म्हणजे सुतक पण होतं आणि आमची संक्रांतसुद्धा झालेली नाही. आणि आता आम्ही ही संक्रांत रथसप्तमीला करणार आहे आणि मला गावी पण जायचं आहे ना, तर मग गावीच आम्ही रथसप्तमीला संक्रांत करणार आहे. तर तिथे तुम्हाला तर व्हिडिओ येणारच आहे संक्रांतीचे, परंतु इथल्या बायकांना म्हणजे माझ्या शेजारी आजूबाजूच्या आहेत तेवढ्यांना मी बोलवणार आहे. आणि हे ताट असे सुंदर असं हे केळीचं पान नैवेद्यासाठी असं म्हणून मी हे घेतलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते पण मला सांगा. आणि एवढ्या क्वांटिटीमध्ये मी आणलेले आहेत आणि छोटंसंच असं हे हळदी कुंकू करणार आहे. तर उद्या मी हळदी कुंकू करणार आहे. तर आज मी खरेदी करण्यासाठी गेले होते आणि आता मला गावी पण जायचं आहे. तर ह्यासाठी मी माझ्या अशा ह्या वस्तू मी आता तुम्हाला एक एक दाखवते आणि तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणती छान आहे आणि कोणती नाही. आणि हे पाहू शकता सुंदर असं हे मी लड्डू गोपालसाठी सुंदर असा हा म्हणजे काय बोलतो त्याला, बाज पण म्हणू शकता किंवा दिवाणही म्हणू शकता, काय आता मला आवडलं असं. आणि म्हणजे डेकोरेशनला पण होईल आणि म्हणजे लड्डू गोपालना बसण्यासाठी किंवा झोपण्यासाठी सुद्धा खूप सुंदर ही आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली? तर ही मला फक्त 120 रुपयाला मिळालेली आहे. आणि सुंदर असे तिथे मी चौरंग वगैरे खूप छान आहे. सिसम याचे आहेत, सागाचे नाही, सागापेक्षाही हाय क्वालिटी म्हणजे सिसम. तर सिसमचे आहेत आणि खूप सुंदर आहेत. ज्यांना कुणाच्या घरी जर लग्न असेल तर तिथून नक्की नक्की घ्या तुळशी बागेमध्ये. त्या काकांचा मी ॲड्रेससुद्धा म्हणजे त्यांचा एक व्हिडिओच केलेला आहे आणि त्यांना प्रॉपर मी ॲड्रेससहित मी तुम्हाला सांगणार आहे. तर खूप छान आहे, मला खूप आवडलं तिथं साहित्य. मी एक चौरंग पाहून ठेवला आहे आणि मी आता नेक्स्ट टाईम नक्की तो घेणार आहे. छोट्या मोठ्या पूजेंसाठी खूप छान आहे. तर आणि ही एक वाटी घेतली मी, ही लाकडाचीच आहे म्हणजे. तर हे पाहू शकता मला ही 25 रुपयाला आणि हा 10 रुपयाला चम्मच अशी ही मी वाटी घेतलेली आहे. आणि ही नंतर मी एक अशीच तिथे मी ज्यावेळेस म्हणजे वाणाचं साहित्य घ्यायला गेले तिथे मला ही बरणीसुद्धा आवडली, तर मग मी ही बरणीसुद्धा घेतलेली आहे. खूप सुंदर दिसते, मीठ वगैरे काहीही तुम्ही ठेवू शकता आणि छान अशी मस्त आपल्या किचनवर ते खूप सुंदर दिसणार आहे. तर मग ही एक बरणी घेतली, अजून एक घ्यायची होती परंतु नाही घेतली. आता नेक्स्ट टाइम कधी गेली ना तर मग अजून एक घेईन, कारण म्हणजे आत्ता वाटतं की घेतली असती तर बरं झालं असतं. आणि ही एक आणलेली आहे आणि खूप सारी मी शॉपिंग केलेली आहे आणि जास्त बॅगच आणलेल्या आहेत. माझ्या म्हणजे जास्त आम्हाला ट्रॅव्हल करावं लागतं ना, त्यासाठी बॅगच आणलेली आहे. आणि हे मला एक ताटसुद्धा आवडलेलं आहे, म्हणजे नैवेद्याचं ताटच मी तयार करून आणलेलं आहे. तुम्हाला मी आता एक एक वस्तू दाखवते. आणि हे खूप सुंदर असं ताट दिसणार आहे. हे तसं तर पितळाचं पाहिजे, परंतु मला स्टीलचं सुद्धा आवडलं, कधीतरी वेगळं पण पाहिजे, असं काही नाही पितळीच असावं. तर हे पाहू शकता मी हे केळीचं पान, ह्याच्यात दोन अशा छान अशा सुंदर छोट्याशा वाट्या घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता खूप सुंदर आहेत, नाजूक आणि छान असं दिसणाऱ्या तीन आहेत, हे पहा. आणि परत एक त्याच्यामध्ये दोन अशा छोट्या छोट्या डिश पण घेतलेल्या आहेत, किंवा तुम्ही नाही म्हणल्या, आणि एक छोटासा ग्लास, कारण तिथे पितळेचा पण खूप सुंदर होता, परंतु मी म्हटलं पूर्ण हा सेटच स्टीलचा आहे ना, आपण पितळाचं कशाला घ्यावं, पण मला तो पण पितळाचा पण आवडला, मी नेक्स्ट टाइम नक्की घेईन. आणि असं करूनच छोटं छोटं म्हणजे एक एक वस्तू करूनच आपल्याकडे सगळ्या वस्तू होत असतात. एकत्र घ्यायचं म्हटलं तर आपण घेऊ शकत नाही, परंतु एक एक वस्तू घेतली तर खूप छान आहे. असंच मी काही काही गोळा करत असते आणि मला खूप असं हे आहे, शॉपिंग करायला गेले पण जास्त पूजेचं साहित्य आणलेलं आहे. आणि हे पाहू शकता, आणि डेकोरेशनचं. आणि ह्या दोन प्लेटे आणलेल्या आहेत, आपल्या दिव्याखाली वगैरे काही मांडायला आपल्याला छान वाटतात, मग ह्या एक दोन प्लेटी आणलेल्या आहेत. आणि हा चम्मच सुद्धा आवडला, थोडासा छान होता, मग हा चम्मच एक घेतला. आणि असं हे स्पेशल माझं हे नैवेद्याचं ताट घेतलेलं आहे, कधी एक कधी म्हणजे दुसरं असं वेगळं वेगळं, आणि पितळी पण घेणार आहे, परंतु मला हे आवडलं मग हे घेतलं मी. आणि असा हा नैवेद्याचा सेट. आणि हे पाहू शकता सुंदर अशी ही धूपदाणी. ह्या धूपदाणीची मला खूप दिवसांनी इच्छा होती, म्हणजे मी प्रत्येक वेळेस घ्यायला गेलं का असं म्हणणार की जाऊ दे आत्ता नाही नंतर घेईल, असं असं म्हणजे चालूच होतं माझं, परंतु मग आत्ता ह्यावेळेस घेतलीच. मी म्हटलं जाऊ दे आता काही होईना, खूप दिवसाची इच्छा आहे, इच्छा पण पूर्ण केली पाहिजे ना, तर त्यासाठी घेऊन टाकलं. तर ही मला 120 रुपयाला मिळालेली आहे.
धूपदाणी. आणि मी एक सुंदर अशी ही अशी लेझरच्या कापडामधली बॅग घेतलेली आहे, हँडबॅग, आणि खूप सुंदर आहे. अजून 2-3 घेतलेले आहेत, कारण मला आता मी याला सुद्धा जाणार आहे वारीला आणि त्या वारीसाठी सुद्धा एक स्पेशल घेतलेले आहे. आणि असंच एक मस्त हे पाही अशीच घेतली आहे, मला आवडली म्हणून घेतली. आणि ही फक्त मला 250 रुपयाला मिळालेली आहे आणि सुंदर आहे, मला आवडली ही. हे पाहू शकता, सुंदर असं मस्त मटेरियल आहे आणि छान आहे. कारण मी जास्त घेत नसते, परिपूर्ण यूज होईल, जेव्हा फाटून जाईल तेव्हाच मी दुसरी वस्तू घेते, तोपर्यंत घेत नाही. आता बॅगसुद्धा माझी फाटली, दुसरी म्हणजे टाकून दिली, तेव्हा मी ही एक बॅग घेतली आणि ही अशी सिंपलच घेतली, कारण माझ्या मिस्टरांना बॅग धरायला येत नाही ना, तर मग मी अशी पिशवी टाईप घेतलेली आहे की जेणेकरून ती अशी अडकवता पण येईल आणि मोठी पण होती. तर ह्या प्रकारे मी ही एक बॅग घेतलेली आहे आणि ही पण मला म्हणजे 250 रुपयाला मिळालेली आहे. ह्या दोन घेतल्या. आणि ही एक आपली म्हणजे मी देवाला जाणार आहे ना, म्हणजे याला नाही का पंढरपूरला पायी जाणार आहे, त्याची पण माझी तयारी चालू आहे. ते तर तुम्हाला मी नेक्स्ट दाखवणच. अजून एक बॅग घ्यावं लागेल त्यासाठी सेपरेट, परंतु एवढी आता ही एक घेतलेली आहे, कारण अशी कुठे जाण्यास अशी छान आहे. तर त्याच्यामुळे माझ्याकडे अशी अगोदर एक होती, पण ती सुद्धा खूप खराब झाली आणि फेकलीसुद्धा. तर ही आता ही एक घेतलेली आहे. तर अशा ह्या दोन बॅग आहेत, म्हणजे एक अशी म्हणजे नंतर कुठेतरी जायला काही फंक्शन असलं तेव्हा, आणि काही ही आपली इकडे जाण्यासाठी. तर अशा मी ही बॅग घेतलेल्या आहेत. आणि आणखीन फायनल अजून काय आणलेलं आहे माझ्याच लक्षात नाही, खूप सारे. आणि दोन गाऊन आणलेले आहेत, छान आहेत असे मस्त. तर मला हा एक 500ला भेटला आणि हा म्हणजे 250ला भेटला. आणि छान असा कपडा आहे मस्त, हे पाहू शकता. कॉटन नाही, कॉटनच्या पेक्षाही छान असा कपडा आहे, खराब होणार नाही. आणि हे दोन गाऊन आणलेले आहेत. आणि अजून सुंदर अशी एक मुलचंदमधून म्हणजे मुलचंद म्हणजे पुण्यामधल्या मुलचंदमधून ही साडी घेतलेली आहे. साडीची प्राईस कमीच आहे, एवढी हेवी नाही आहे, परंतु तुम्ही सांगू शकता. हे पहा, इतकी अशी साडी घेतलेली आहे. आणि ही साडी मला म्हणजे 800 रुपयाला मिळालेली आहे. आणि सुंदर अशी ही साडी आहे. माझ्याकडे हा कलर पण नव्हता आणि म्हणून मला तर ब्लॅक घालायची होती, पण बघणार आहे मी, जर मला इथे ब्लॅक मिळाली तर मी रथसप्तमीला ब्लॅकच घालणार आहे जर भेटली तर, आणि नाहीतर मग हीच यूज करणार आहे. कारण आता संक्रांतसुद्धा होऊन गेलेली आहे, पण बाय चान्स आता आलीच आहे आपल्याला परत हे करण्याची, तर मग मी ब्लॅक घेणार आहे. तर बघणार आहे इथे जर मला चंदननगरमध्ये जर मिळाली छान तर मी ती घेणार आहे. तर हे पाहू शकता, सुंदर अशी ही मुलचंदमधून मी साडी घेतलेली आहे. खूप सारी शॉपिंग झाली आणि अजून खूप सारे घेतलेलं आहे. आणखीन काय काय जास्त डेकोरेशनचं आणि देवाचं जास्त घेतलेलं आहे माझ्यापेक्षा. आणि हे पहा, हे 10-10 रुपयाला एक एक फूल मिळालेलं आहे सुंदर असं, हे पाहू शकता. तर हे पीस मी 10 म्हणजे 5 घेतलेले आहेत, 50 रुपयाचे 5 असे हे सुंदर फुलं घेतलेले आहेत. आणि हे आपण रांगोळी काढायचा कंटाळा आला तर काहीतरी कार्यक्रम असला तर पाटापुढे चौरंगापुढे आपण हे मांडू शकतो. आत्ता ह्याचं ट्रेंड चालू आहे म्हणून हे घेतले. आणि नंतर हे चौरंगासमोर असं आपल्याला मी तुम्हाला मांडून पण दाखवते, खूप छान दिसतं. तर हे नंतर तुम्हाला मांडून पण दाखवते आणि छान असं त्याचं डेकोरेशन पण करणार आहे. आणि ही मला 50 रुपयाला ही सरस्वतीचं हे भेटलेलं आहे रांगोळी, पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आहे आणि खूप छान छान होत्या. परंतु आता बजेट खूप, कारण खूप सगळे पैसे संपून गेले त्यामुळे नाही घेतले, म्हटलं नेक्स्ट टाईम घेता येईल. पण ही सरस्वतीची मात्र घेतली, म्हटलं कधी आपण बाय चान्स काढू शकतो ना रांगोळी, त्यासाठी घेतलेली आहे. आणि हे पाहू शकता, मी जे ऑनलाईन वस्त्र मागवले होते तर तेच इथे पुण्यामध्ये सुद्धा भेटतात. आणि हे पाहू शकता, 150 रुपयाला हे चौरंग आसन आणलेलं आहे येलो कलरचं, खूप सुंदर. आणि ह्याच्यातलंच मी रेड कलरचं सुद्धा मागवले आहेत ऑनलाईन, आणि हे मला ऑफलाईन घेतलेलं आहे. आणि मी हे दुकानसुद्धा बघितलेलं आहे. आता मी म्हणजे सगळे माझे वस्त्र तिथूनच घेणार आहे, खूप सुंदर आहेत. आणि हे आणखीन हे पण घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. हे सुद्धा 2 घेतलेले आहेत. हे दिव्याखालचे खूप सुंदर दिसणार आहेत आणि हे 30-30 रुपयाला घेतलेले आहेत. छान आहेत की नाही, खूप सुंदर दिसणार आहेत. हे 2 घेतलेले आहेत आणि हे एक चौकोनी घेतलेलं आहे, हे 60 रुपयाचं आहे.
तर अशी ही खरेदी झालेली आहे. आणि एक परत हे देवीची ओटी भरण्यासाठी जे आपल्याला खण लागतात, तर ते खण हे पाहू शकता, इतके सुंदर आणि छान आहेत. तर हे मी दोन घेतलेले आहेत. ते दुकानसुद्धा मला माझ्या मैत्रिणीने दाखवलं, खूप सुंदर. म्हणजे देवीची ओटी भरताना आपल्याला हे असे खण लागतात, तर त्यासाठी मी हे दोन घेतलेले आहेत. तर माझे म्हटलं आता घेतलंच तर मी या प्रथम मी याचीच शॉपिंग केली, गेले आणि पहिल्यांदा हेच घेतलेले आहेत आणि त्यामुळे सगळी देवाची शॉपिंग झाली माझी, असं झालेलं आहे. आणि अजून सारं काही काही घेतलं आहे, थोडंसं एक छोटं पण घेतलं आहे देवीला सुंदर असं, पण मी ते तिथंच विसरलं वाटतं मला, असं वाटतंय. आणि हे असं सुंदर असा एक क्लच घेतला आहे, मस्त आहे. छोटीशीच आहे माझी शॉपिंग, काही मोठी नाही आहे. थोड्या थोड्या वस्तूंनी पण आता सगळ्या झालं, पण मी जे देवीला जे दागिने घेतले होते ते तिथंच राहिलेले आहेत. आत्ता मी खोलून पाहिलं तर नाही आहेत. आता काहीच करू शकत नाही, ऑप्शन नाही. पण खूप छान होते, मला खूप आवडले होते ते. आणि आता मी तुम्हाला हे दाखवते की मी हे ताटापाशी टाकण्यासाठी कसं दिसतंय. तर चला तर मग.